Nalasopara पूर्वेच्या भागात पालिकेच्या परिवहन सेवेच्या भंगार बसला आग लागण्याचे सत्र सुरूच आहे. बुधवारी सकाळी 11:30च्या सुमारास पुन्हा एकदा भंगार बसने पेट घेतला आहे. या आगीवर पालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळविले आहे. नालासोपारा पूर्वेकडील सनशाईन येथे महापालिकेने भंगार झालेल्या परिवहन सेवेच्या बसेस ठेवण्यात आल्या आहेत. या बसेस अजूनही हटविण्यात न आल्याने सातत्याने आगी लागण्याच्या घटना समोर येत आहे. बुधवारी पुन्हा एकदा अचानकपणे या बसेसला आग लागल्याने खळबळ उडाली होती. या घटनेची माहिती नागरिकांनी तात्काळ महापालिकेच्या अग्निशमन दलाला दिली. माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काम सुरू केले. या आगीमुळे आजूबाजूच्या परिसरात धुराचे वातावरण निर्माण झाले होते. सुदैवाने या आगीत कोणतीच जीवितहानी झाली नसून भंगार बस यात जळून खाक झाली आहे. या भंगार बस पडून असल्याने धूम्रपान करण्यासाठी चरसी व गर्दुल्ले यांचा वावर वाढला आहे. या ठिकाणी आगी लागत नसून त्या लावल्या जात असल्याचा आरोप भाजपचे अल्पसंख्याक जिल्हा प्रभारी मुजफ्फर घनसार यांनी केला आहे. या अशा प्रकारामुळे येथून प्रवास करण्यास नागरिकांना अडचणी येत आहे. यासाठी या बस हटवा, अन्यथा नवनिर्वाचित आमदार यांना सोबत घेऊन पालिकेच्या समोर आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला आहे. यापूर्वी रविवारी रात्रीही आग लागून 6 बस जळल्या होत्या. नालासोपारातून न्यूज जंक्शन टीव्हीची एक रिपोर्ट.
मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि अल्पसंख्याक भारतीय जनता पार्टीचा अल्पसंख्याकचा प्रभारी आहे जिल्ह्याचा. इकडे 2 दिवस अगोदर पण हीच आग लागली होती. याच्या अगोदर 1.5-2 वर्ष अगोदर ह्या 2 डेपो आहेत. या 2 डेपोत असा झालेला आहे का भंगार पडून राहिलेले आहेत. लोकांना इकडे माझे जे आई, बहीण, मुली, बाळा जे येतात त्यांना इकडून जायला भीती वाटतो. इकडे चरसुल्ले, गर्दुल्ले सगळे येतात आणि ही आग लागत नाही, आग लावली जाते. म्हणून महानगरपालिका मला वाटते का झोपेत आहे. कारण कुठला एक मोठा इन्सिडेंट झाला, आता बघा परवाच्या दिवशी जी आग लागली, त्याच्यानंतर आत्ता सकाळी परत या बसला आग लागली. हे तर नशीब का फायरवाले खूप छान काम केलं. त्या दिवशी पण मीच फोन केलेला, आजही मी फोन केला आणि 5 मिनिटात फायरवाले आले आणि आग विझून गेलेले. यंत्रणा त्यांची आली आणि काम फर्स्ट क्लास करून गेले ते लोक. आजूबाजूला जे बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगला नेहमीचा हा धोका आहे. इकडे लहान मुली, इकडे महिला, इकडे जे सगळं समाजाचे लोक आहेत, हे भावभीत आहेत, कारण भीतीच्या वातावरणामध्ये आहेत की कधीही काय होऊ शकते. आता तुम्ही विचार करा, वाजले किती? 12 वाजले. 12 वाजता ती आग लागते म्हणजे काय? काल फक्त एक क्रेन आणला दाखवण्यासाठी, एक गाडी घेऊन गेले, त्याच्यानंतर परत कोण आलेला नाहीये.
पालिका याच्यावर निष्काळजीपणा करते का, कोणाची जीव बघायची वाट बघते का?
महानगरपालिका याच्यात जबाबदार राहील, कारण महानगरपालिकाला वारंवार सांगून सुद्धा महानगरपालिका काय करत नाहीये. जर याच्या पुढे जर असा झाला तर महानगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टी याचं आंदोलन छेडण्यात येईल. आमचे नवनिर्वाचित आमदार त्या दिवशी रात्री एवढे थकून आले तरी इकडे 12:30ला इकडे व्हिजिट देऊन गेले. त्यांनी नागरिकांना सांगितलं की याचा मी पर्याय काढून देतो आणि 100% आमचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री राजनजी नाईक आप्पा हे नक्कीच याचं निवारण करतील.